नमस्कार, मी आपला मित्र नारायण नवलकर आणि आज एक नवीन पीक घेऊन आलो आहे आपण. चियाची चिया शेती आहे ही आणि हा चियाचा प्लॉट इथं तयार झालेला आहे. बघा, आता आपण थोडं ज्यांनी केलं आहे त्या शेतकऱ्याला आपण भेटूया. तर सर नमस्कार.
नमस्कार.
हा प्लॉट तुमचाच आहे चिया शेतीचा?
हो सर.
बरं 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 आणि पहिलंच वर्ष आहे तुमचं हे?
हे पहिलंच वर्ष.
पहिल्याच वर्ष आहे आणि चियाची तुम्ही पेरणी केली आहे. तर किती दिवसाचं पीक आहे सर हे?
हे सर 4 महिन्यात पीक आहे.
4 महिन्याचं हे पीक आहे आणि या पद्धतीनं तुम्ही हे केलेलं आहे. तर काय किती 4 महिन्याचं हे पीक आहे, याला खर्च किती असते सर?
सर, याचा खर्च एकरी 10,000 रुपये.
एकरी 10,000 रुपये याचा खर्च आहे आणि उत्पादन किती आहे सर?
उत्पादन 3 पासून तर 5 पर्यंत.
3 ते 5 क्विंटलच्या दरम्यान याचं उत्पन्न आहे. म्हणजे 10,000 एकरी खर्च करून एक 3 ते 4 म्हणजे 5 क्विंटल जर उत्पादन झालं तर त्याचे रेट काय असतात मार्केटचे?
रेट सर यावर्षी तर तसे 22,000चे होते, पण सरासरी 15,000 जरी पकडले.
अच्छा. अच्छा, 15,000चे म्हणजे केव्हाही राहते.
तेव्हा राहते.
तर याला मागणी मार्केटमध्ये आहे?
भरपूर मार्केट, वाशिम मार्केट खूप भारतात सर्वात मोठं मार्केट.
अच्छा. भारतात वाशिम मार्केट हे चांगलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, एक चांगली माहिती तुमच्यासाठी आहे. 15,000च्या वर रेट राहतात आणि एकरी 10,000 खर्च आहे. जर एकरी 4 क्विंटल आपण मधलं पकडा, 3 जाऊ द्या, 5 जाऊ द्या, तर समजा 15 चौक 60,000चं उत्पन्न एका एकरामध्ये होत आहे आणि 10,000 खर्च म्हणजे एक 50,000चा निव्वळ नफा याच्यामध्ये वाचू शकतो. एक चांगल्या पद्धतीची शेती आहे आणि याचं मार्गदर्शन आता हे शेतकरी आपलं जे प्रॉडक्ट पण याला ऑर्गॅनिकमध्येच चालू आहे सगळं.
ऑर्गॅनिकमध्ये चालू आहे.
ग्रीन लाईफचे प्रॉडक्ट पण याला वापरले आहे.
Green Life.
तर खूप चांगली सुंदर शेती करत आहे आणि चांगलं पीक एक शेतकऱ्यासाठी हे साबित होऊ शकते. मार्केट पण चांगलं आहे यांचं म्हणणं आहे. तर सर, गाव कोणतं आहे तुमचं?
बोरी चंद्रशेखर, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
बोरी चंद्रशेखर, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळमध्ये हा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितली याची डिटेल माहिती. आपण पुन्हा हा व्हिडिओ जेव्हा याचं हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस हा व्हिडिओ बनवू आपण आणि किती उत्पन्न झालं आणि कशा पद्धतीनं काय काय करायचं, याला अंतर किती असते, सगळी डिटेल माहिती तुम्हाला मिळणार की आपण पण हे सुरू करू शकता. तर खूप असं सुंदर पीक मला वाटलं, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ यावा तर आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. पुन्हा याचा व्हिडिओ आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस बनवू, खरंच याचं उत्पादन किती येते आणि शेतकऱ्यांनी विकल्यानंतर पण आपण हे तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, याला रेट किती मिळाले काय. तर तुम्हाला पण जर असे पिकं करायचे असतील तर संपर्क करा, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळं तुम्हाला नवीन नवीन पिकाची माहिती या चॅनलवर मिळत राहील. नेक्स्ट व्हिडिओ आपण चियाचा बनवणार आहे, ज्यामध्ये डिटेल माहिती तुम्हाला मिळणार. धन्यवाद.